नमस्कार मायबाप रसिक श्रोते हो, एक राजकारणावर आधारित एक कविता आपल्या पुढ्यात ठेवतो, ज्या प्रत्येक रॅलीमध्ये, प्रत्येक उमेदवाराच्या रॅलीमध्ये एक नवशा नावाचं कॅरेक्टर सापडलं आणि तेच आपल्या पुढे ठेवण्याचा, मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे रॅली आयुष्याची. कवितेचं शीर्षक आहे रॅली आयुष्याची. ए नवशा, ए नवशा, एक जोराचा आवाज दिला त्याला. ए नवशा, ए नवशा, एक जोराचा आवाज दिला त्याला. तसा दाढी केस वाढलेला नवशा जरा चाचपला. ए नवशा, ए नवशा, एक जोराचा आवाज दिला त्याला. तसा दाढी केस वाढलेला नवशा जरा चाचपला. मी म्हटलं आज इकडे, मी म्हटलं आज इकडे, काल तर आप्पाच्या रॅलीत दिसला. मी म्हटलं आज इकडे, काल तर आप्पाच्या रॅलीत दिसला. माझं बोलणं ऐकून पुरता फसला. माझं बोलणं ऐकून नवशा पुरता फसला. 300-400 घाम गाळून कमावतो कधी कधी. नवशा म्हणतो 300-400 घाम गाळून कमावतो कधी कधी, पण येथे तर दिवसभराचे 500 ठरलेले रॅलीत. बघा, नवशा म्हणतो की 300-400 घाम गाळून कमावतो कधी कधी, पण येथे तर दिवसभराचे 500 ठरलेले, एक नोट करकरीत आणि वडापाव उरलेले. बघा, नवशा म्हणतो पण येथे तर दिवसभराचे 500 ठरलेले, एक नोट करकरीत आणि वडापाव उरलेले. घोषणा देतो गळ्यात अडकवून त्या त्या राजकीय पक्षांचे फास. नवशा घोषणा देतो गळ्यात अडकवून त्या त्या राजकीय पक्षांचा फास. म्हणतो कसा ज्याला त्याला मी तुमचाच आहे खास. नवशा म्हणतो ज्याला त्याला की मी तुमचाच आहे खास. त्या दिवशी निघालेल्या दादा मामा आप्पाच्या रॅलीत त्यांच्या घोषणा देतो. त्या दिवशी निघालेल्या दादा मामा आप्पाच्या रॅलीत त्यांच्या घोषणा देतो. नवशा दर पंचवार्षिकला असाच बदलतो, शरीरावरील कपडे बदलावे तसा.
नवशा दर पंचवार्षिकला असाच बदलतो, शरीरावरील कपडे बदलावे तसा तो बदलत असतो राजकीय पक्ष आणि झेंडे. तो बदलत असतो राजकीय पक्ष आणि झेंडे. दोन तीन पिढ्यांचं कुटुंब अशिक्षित वाऱ्यावर सैरभैर. नवशाचं दोन तीन पिढ्यांचं कुटुंब अशिक्षित आणि वाऱ्यावर सैरभैर. आता त्यांच्या पोरांची ही उमेद निघून चालली आहे. बघा, आता त्याच्या पोरांचीही उमेद निघून चालली आहे. अनेक अनेक राजकीय पक्षांचे झेंडे बांधून त्यांच्या सतरंजा उचलून, अनेक अनेक राजकीय पक्षांचे झेंडे बांधून त्यांच्या सतरंजा उचलून निकाल लागला की, निकाल लागला की त्यांच्या विजयाचा गुलाल उधळताना दिसेल नवशा. बघा शेवटच्या ओळी. निकाल लागला की त्यांच्या विजयाचा गुलाल उधळताना दिसेल नवशा. पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीची वाट पाहत, पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीची वाट पाहत. ए नवशा, ए नवशा, पुन्हा एक जोराचा आवाज दिला. ए नवशा, ए नवशा, पुन्हा एक जोराचा आवाज दिला. नवशा समोरच्या रॅलीत पुन्हा नाहीसा झाला. नवशा समोरच्या रॅलीत पुन्हा नाहीसा झाला. Thank you, धन्यवाद.